नाशिक शहरात विनापरवाना पेस्ट कंट्रोल करणाऱ्यावर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा कृषी विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय नाशिक यांना मिळालेल्या तक्रारीच्या आधारे पंधरा ऑगस्ट रोजी भरारी पथकानं सापळा रचून कारवाई केली. भरारी पथकातील डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक सुरेश डगळे, कृषी अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांनी बनावट ग्राहकाच्या माध्यमातून पेस्ट कंट्रोल मागवला. त्यानुसार उपनगर नाशिक रोड येथील देवळाली व्यापारी बँकेजवळ अभिजित योगेश सूर्यवंशी हे पेस्ट कंट्रोल करताना आढळून आले. तपासादरम्यान त्यांनी परवाना, खरेदी बिले किंवा ग्राहकांना दिली जाणारी बिले यापैकी कोणतेही दस्तऐवज सादर केले नाहीत. यावेळी त्यांच्याजवळ टाटा प्रोडक्टचे ॲक्सेफेट पंच्याहत्तर टक्के W P S A T T A F दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचे मिळून आले आहे. वजनाचे फोडलेले पॅकेट आढळून आले. कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट आणि कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तरमधील तरतुदीनुसार जप्ती पंचनामा करण्यात आला. त्यानंतर अभिजित सूर्यवंशी यांच्यावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे अठरा चार, कीटकनाशक कायदा व नियमांचं उल्लंघन म्हणून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत पंच म्हणून संजय भांड, उपकृषी अधिकारी आणि तनिष्का शिंदे यांनी काम पाहिलं. ही संपूर्ण कारवाई माननीय विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने आणि जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी संजय शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे.